मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांपैकी त्र्याऐंशी टक्के विवाहित, विधवांचे प्रमाणपत्र अद्यापही आकडेवारीतून महत्त्वाची बातमी समोर आली आहे. काय आहे लाडकी बहीण योजनेची नवीन बातमी, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आता बऱ्याच महिलांनी मागची व्हिडिओ देखील बघितले नाही, मागची व्हिडिओ देखील जाऊन बघा, कारण की फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी येणार याची तारीखसुद्धा अजित पवार यांनी जाहीर केली आहे. महाराष्ट्र राज्य सरकारची माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना वेगवेगळ्या कारणामुळे चर्चेत असते. या योजनेच्या लाभार्थ्यांबद्दल काही महत्त्वाच्या बाबी समोर आल्या आहेत. राज्यभरातील लाडक्या बहिणींना दोन पूर्णांक पाच कोटी लाभार्थ्यांच्या विश्लेषणात या योजनेच्या जवळपास त्र्याऐंशी टक्के लाभार्थ्यां महिलांना या विवाहित असल्याचे समोर आले आहे. तर अविवाहित लाभार्थी अकरा पॉईंट आठ टक्के, विधवा लाभार्थी चार पॉईंट सात टक्के आहेत. तर या योजनेच्या लाभार्थ्यांच्या आकडेवारीनुसार लाभार्थ्यांमध्ये घटस्फोट, निराधार आणि सोडून दिलेल्या महिलांचे प्रमाणपत्र हे एकत्रितपणे एक टक्क्यापेक्षा कमी आहे. घटस्फोटातील महिला एकूण लाभार्थ्यांपैकी झिरो पॉईंट तीन टक्के, सोडून दिलेल्या महिला झिरो पॉईंट दोन टक्के आणि निराधार महिला झिरो पॉईंट एक टक्के इतक्या आहेत. योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांमध्ये तीस ते एकोणचाळीस वयोगटातील लाभार्थ्यांची संख्या सर्वाधिक आहे. एकूण लाभार्थ्यांपैकी या वयोगटातील महिला एकोणतीस टक्के आहेत. त्यापाठोपाठ एकवीस ते एकोणतीस वयोगटातील महिला संख्या पंचवीस पूर्णांक पाच टक्के तर चाळीस एकोणपन्नास वयोगटातील महिलांचे प्रमाण तेवीस पॉईंट सहा टक्के राहिले आहे. अठ्याहत्तर टक्के लाभार्थी महिला या एकवीस ते एकोणचाळीस वयोगटात येतात, तर बावीस टक्के या पन्नास ते पासष्ट वयोगटातील आहेत. साठ पासष्ट वयोगटातील महिलांची संख्या ही जवळपास पाच टक्के राहिली आहे. या संबंधित वृत्त दिले आहे. साठ पासष्ट वर्ष वयोगटातील जवळपास पाच टक्के महिलांना लाभ मिळाला आहे. यातून दिसून येते की ज्या महिलांना कोणताही लाभ मिळत नव्हता त्यांना आवश्यक असलेला आर्थिक आधार मिळाला आहे, अशी प्रतिक्रिया बालकल्याण सचिव अनुप कुमार यादव यांनी दिली आहे. सर्वाधिक लाभार्थी कोणत्या जिल्ह्यात? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बाबतीत पुणे अव्वल राहिले. पुणे जिल्ह्यात सर्वाधिक अर्जदार नोंदवले गेले. यानंतर नाशिक आणि अहमदनगरचा क्रमांक लागतो. तर कोकण विभागात सिंधुदुर्ग येथे सर्वात कमी महिलांना योजनेचा लाभ महिलेच्या योजनेच्या लाभांसाठी अर्ज केले. तर विदर्भातील विचार करायचा झाल्यास येथे गडचिरोली येथे सर्वात कमी अर्ज प्राप्त झाले आहे. योजना नेमकी काय आहे? राज्य सरकारच्या या योजनेअंतर्गत पात्र महिलांना महिन्याला पंधराशे रुपये देण्यात येतात. यामध्ये एकवीस ते पासष्ट वयोगटातील विवाहित, घटस्फोट, विधवा आणि निराधार महिलांना ज्यांचे कौटुंबिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे त्यांना आर्थिक मदत केली जाते. लाभार्थ्यांची छाननी सुरू झाली आहे. महायुती सरकारने सतत निवडणूक आल्यास ही रक्कम एकवीसशे रुपये इतकी वाढणार असल्याचे आश्वासन दिले होते. यानंतर पुढील महिन्यात सादर केल्या जाणाऱ्या अर्थसंकल्पात याबद्दल घोषणा केली जाऊ शकते. दरम्यान या योजनेतून अपात्र महिलांच्या महिलांनाही काढून टाकण्याची सध्या लाभार्थ्यांची छाननी केली जात आहे. आतापर्यंत पाच लाख अपात्र असलेल्या महिलांना या योजनेतून काढून टाकण्यात आले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही संख्या पंधरा लाखापर्यंत जाऊ शकते असे सांगितले आहे. राज्य सरकारकडून पाच वेगवेगळ्या निकषांच्या आधारे लाभार्थी महिलांची छाननी केली जात आहे. यामध्ये चारचाकी वाहने आणि सरकारी नोकरी असलेल्या या योजनेतून वेगवेगळ्या येणार वगळण्यात येणार आहेत. याचबरोबर एखादी सरकारी योजनेचा पंधराशे रुपयांपेक्षा जास्त लाभ मिळालेल्या लाभार्थ्यांसुद्धा अपात्र ठरले जाणार आहे. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला माहिती होती का? नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कुणीही जाऊ नका.